Lagnanantar Hoilch Prem या मालिकेत सध्या काव्या जीवाला पुन्हा एकदा आयुष्यात आणण्यासाठी अनेक प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. अखेर lagnanantar Hoilch Prem या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. यामध्ये काव्या आणि जीवामध्ये मोठा वाद निर्माण होणार आहे. काव्या त्याला म्हणते, जीवा सांगून टाकूया सगळ्यांना आपल्या प्रेमाबद्दल. यावर जीवा म्हणतो की नंदिनीचा लग्नावरचा आणि माझ्यावरचा विश्वास उडेल असं मला काहीच करायचं नाही. एवढं बोलून जीवा काव्यासमोरून निघून जात असतो. पण काव्या त्याला अडवून विचारते, सगळं लपवशील पण या टॅटूचं काय करशील, तो कसा लपवशील? यानंतर संतापलेला जीवा मोठा निर्णय घेणार आहे. ते दोघेही शेकोटी जवळ उभे असतात. जीवा वेदनेने जळत्या कोळशाच्या सहाय्याने हा टॅटू मिटवणार आहे. जीवा वेदनेने जोरात किंचाळतो. इतक्यात नंदिनी धावत पळत या दोघांच्या दिशेने येते. जीवाला पाहून ती सुद्धा मोठ्याने आक्रोश करते, तर काव्याला देखील जीवाची ही भयंकर कृती पाहून धक्का बसतो. Lagnanantar Hoilch Prem या मालिकेत जीवाने टॅटू मिटवल्याने काव्या आणि त्याचं नातं आता कायमचं संपणार आहे. त्यामुळे येत्या काळात मालिकेत काय घडणार, जीवाने घेतलेल्या मोठ्या निर्णयाचा काय परिणाम होणार, नंदिनी याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहणार याचा उलगडा येत्या काळात होणार आहे. तर lagnanantar Hoilch Prem या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.